नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? Have a good day. मी पायल. तर आज सकाळी पाच वाजता आम्हाला जायचं होतं आगरगावला भवानी मातेच्या मंदिरात. त्याकरिता आम्ही सगळे चार वाजता उठलो आणि मंदिरात जाण्याकरिता तयारीला सुरुवात केली. तयारी करताना मला आठवण आली आमच्या आजीची, कारण यावर्षीच्या नवरात्रीला ती आमच्यासोबत नाही आहे. सकाळी आम्ही उठल्यानंतर ती पण आमच्या आवाजाने उठायची आणि मग तिला आम्ही तयारी करताना दिसलो तर सारखी विचारपूस करत होती, कुठे चालले, बरोबर जाल, गाडी बरोबर चालवा. पण यावर्षी ती आमच्यासोबत नाही, ती नेहमी आमच्या आठवणीत राहणार. तर काही क्षणातच आम्ही पोहोचलो भवानी मातेच्या मंदिरात. या नवरात्रींच्या दिवसांमध्ये इथे भरपूर गर्दी असते, खूप दूरदूरचे लोक येथे दर्शनाला येतात. आज पण भरपूर गर्दी होती, म्हणून मग मी पण आधीच लाईनमध्ये लागून गेली. तिथे गेल्यानंतर सगळ्यांच्या घरच्या लक्ष्मीच्या साडीचा कलर पाहताच माझ्या लक्षात आलं की आज देवीच्या साडीचा कलर पिवळा आहे. परंतु साडीचा कलर आणि नवरात्र याचा काहीही संबोध नाही. पण असो, स्त्रिया त्यांच्या आवडीने रोज नवनवीन साड्या घालत आहे आणि त्या त्यात खुश आहे. आपल्या घरची स्त्री खुश म्हणजे देवी खुश. सकाळचे पाच वाजलेले होते आणि आरतीचा टाइम झालेला होता. इकडे देवीची आरती सुरू झाली आणि वरून पाऊस पण येत होता. अशा प्रकारे आरती संपन्न झाली आणि सर्व लोक देवीच्या दर्शनाकरिता लाईनमध्ये लागत होते. मग आरती झाल्यानंतर काही वेळातच त्यांनी गोंधळ म्हणायला सुरुवात केली. यावर्षी देवीला मागण्यासाठी माझ्याकडे काहीच नव्हतं, कारण मला जे पाहिजे किंवा माझ्यासाठी जे योग्य आहे ते माझी देवी आई आणि माझे हनुमानजी योग्य वेळ आली की मला सर्व काही देतात. आणि याचे खूपदा मला संकेत पण मिळाले आहे. आणि ही माझी अंधश्रद्धा नाही तर श्रद्धा आणि एक विश्वास आहे. अशा प्रकारे आम्ही दर्शन घेतले आणि मग निघालो घरी येण्याकरिता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.